मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता कोणाची हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न सध्या महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाला पडला आहे. कोण उद्धव ठाकरेंना मुंबई द्या तर कोण म्हणतंय की भाजपला शिंदेंना मुंबई द्या. नेमका काय सांगतोय मुंबई महानगरपालिकेचा हा महत्त्वाचा सर्वे. अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये कोण मारणार बाजी, कोणाची युती, परंतु हा स्वबळावरती झालेला सर्वे. बघूया सविस्तर माहिती. मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शहाण्णव तर भाजपच्या चौऱ्याऐंशी जागा आहेत, तर इतर काही पक्ष आहेत त्यांच्या जवळजवळ पंधरा ते अठरा जागा आहेत. बघूया कुणाला मिळणार किती जागा यावर्षी. शिवसेना शिंदे गटाला मुंबई महानगरपालिकेत सव्वीस जागांवरती यश मिळेल असा हा प्राथमिक सर्वे सांगत आहे. शिंदेंची शिवसेना पहिल्यांदाच मुंबई महानगरपालिका निवडणूक लढवत असल्याने या जागा त्यांना खूप चांगल्या मिळतील असं बोललं जात आहे. मनसे उद्धव राज ठाकरेंच्या मनसेला मुंबई महापालिकेमध्ये अकरा जागा मिळतील असा देखील हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे राज ठाकरे देखील मुंबईत भरारी मारताना दिसत आहेत. दुसरा पक्ष येतोय काँग्रेस. राष्ट्रीय काँग्रेसला मुंबईमध्ये अतिशय चांगलं यश मिळतंय. अठ्ठावीस जागांवरती काँग्रेस देखील मुंबईत जिंकू शकते असा हा सर्वे सध्या सांगत असल्याने काँग्रेस सध्या खूप आनंदात असल्याचं दिसत आहे. अठ्ठावीस जागा. राष्ट्रवादी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पाच जागांवरती मुंबईत यश मिळेल असा हा प्राथमिक अंदाज या सर्वेवरून पुढे येत आहे. त्यामुळे शरद पवारांचे पाच नगरसेवक गेल्या वेळेस तू दोनच्या तुलनेत आता पाच येतात. राष्ट्रवादी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मुंबई महानगरपालिकेत सहा जागा मिळतील असा देखील हा सर्वे सध्या समोर येत आहे. त्यामुळे ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवारांचं मोठं यश म्हणू लागेल. इतर आणि अपक्षांना मुंबई महापालिकेमध्ये चौदा जागांवरती यश मिळू शकतं आणि या चौदा जागा सत्तेचा फॉर्म्युला सांगू शकतात, यांच्यावरच सत्ता निर्भर राहील. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये सत्याऐंशी जागांवरती यश मिळेल. ठाकरेंच्या जवळजवळ नऊ जागा कमी होतील असाही हा सर्वे सांगत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस आणि दुसरीकडे राष्ट्रवादी मिळून सत्ता स्पष्ट बहुमते बहुमतामध्ये स्थापन करू शकतात, हा देखील इथे फॉर्म्युला ठरू शकतोय. त्यामुळे उद्धव ठाकरेंकडे पुन्हा मुंबई महापालिका येऊ शकते असे सध्या सांगितले जात आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर भाजप भाजपाला जर एकोणऐंशी जागांवरती मुंबईत भाजपला यश मिळत आहे. त्यामुळे भाजपच्या फक्त पाच जागा कमी होताना दिसत आहेत. शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना मिळून जर पाहिलं तर जवळजवळ एकशे सहा जागांवरती त्यांना मोठं यश मिळत आहे आणि अजित पवारांना सोबत घेतलं तर एकशे बारा जागांवर त्यांना यश मिळत आहे. त्यामुळे सत्ता स्थापनेमध्ये दावा कोण करतं हे बघावं लागेल. मात्र सध्या तरी उद्धव ठाकरेंना इथे खूप मोठा फायदा होत असल्याचं दिसत आहे. धन्यवाद.